नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज मी मस्त तुम्हाला अशी झणझणीत चमचमीत तोंडाला चव येणारी अशी ही भाजी दाखवत आहे. तर ही आहे मस्त अशी अंडा लबाबदार. तर काहीतरी वेगळं करावं अंड्याचं, तीस तीस प्रकार भुर्जी वगैरे खाऊन कंटाळला असाल तर अशा पद्धतीची नक्की बनवा. तर मी इथे सात अंडे घेतले, पातेल्यात टाकलं, पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकून हे बारा ते पंधरा मिनटं बॉईल करून घेतले. थंड झाले की याची साल काढून आपण साईडला ठेवून द्यायचे. बघा, बॉईल अंडे तयार आहे. आता इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे काश्मीरी सात ते आठ, काजू घ्यायचे दहा पंधरा, दोन टोमॅटो आणि दोन वेलदोडे, एक तेजपान, चार पाच काळी मिरी, दोन लवंग असं घ्यायचं आणि पातेल्यात पाणी टाकून हे सगळं बॉईल करून घ्यायचं पाच सात मिनटं. त्यानंतर थंड करायचं आणि हे सगळं काढून घ्यायचं, टोमॅटोची साल काढून घ्यायची. आणि बघा, काजू मस्त शिजलेले आहे, मिरची टोमॅटो सगळं छान शिजलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं टाकून घ्यायचं. यामध्ये बारा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं असं टाकून घ्यायचं आणि मस्त याचं वाटण तयार करायचं. गरज वाटली तरच थोडंसं पाणी टाकायचं. आपलं हे वाटण मस्त असं तयार आहे. गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये चार पळी तेल तापल्यावर अर्धा चमचा जिरं टाकायचं, दोन मोठे कांदे बारीक कापलेले ते परतून घ्यायचे आहे हलक्या सोनेरी रंगावर. मस्त असे कांदे परतून घ्यायचे सतत, बघा कंटिन्यू छान असे कांदे परतल्या जाता पटकन. कांदे आपण कंटिन्यू मध्यम आचेवर परतून घेत आहोत. कांदे हलके सोनेरी रंगावर परतल्या गेले की यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे, मिरची, काजू, टोमॅटो, खडे मसाले, तर हे वाटण मस्त टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवर आता आपल्याला हे मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. बघा, मस्त रंग आलेला आहे. आपण यामध्ये काश्मीरी मिरची वापरलेली आहे. तुम्ही जर साधी नॉर्मल मिरची घेतली तर तिखट कितपत आहे त्याप्रमाणे पुढे तुम्ही तिखट वापरायचं किंवा नाही टाकलं तरी चालेल. इथे मी काश्मीरी मिरची वापरलेली आहे. तर बघा, छान वाटणला पण तेल सुटलं की यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची चुरून, अर्धा चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद टाकत आहे, एक दीड चमचा आपण यामध्ये धना पावडर टाकायची आणि गरजेप्रमाणे तिखट टाकायचं आहे. तर मी इथे एक चमचा टाकून घेते. तुम्ही कितपत तिखट खाता त्याप्रमाणे टाकायचे मसाले सगळे. मस्त सगळं परतून घ्यायचं आहे. बघा, आता गॅसची फ्लेम थोडी लो करते म्हणजे खाली लागत नाही आणि छान तेल सुटतं, मस्त कलरही छान येतो. कंटिन्यू परतत राहायचं आहे बघा. आणि आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते ढवळून घेतलं आणि ते पाणी टाकून पुन्हा हा मसाला आपल्याला परतवायचा आहे. मस्त तेल सुटतं आणि खाली लागत पण नाही. छान मसाला परतून होत आहे बघा, मस्तच रंगही छान आलेला आहे, सुगंधही खूप छान आलेला आहे.
आता आपण यामध्ये अजून थोडं पाणी टाकायचं आणि आता यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकून घेते अजून. मस्तपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही ग्रेव्ही अशी खूप दाटसर हवी असेल तर एकच ग्लास पाणी टाका. मी इथे मध्यम अशी ठेवणार आहे. आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, छान असं मिक्स करायचं. मध्यम आचेवर मस्त ही उकळून घ्यायची. आधी एक उकळी फुटली की त्यानंतर अजून दोन तीन मिनटं उकळायचं, म्हणजे छान सगळं एकजीव होतं मसाले वगैरे आणि छान फ्लेवर येतो. मग इथे मी छान अशी उकळून घेतलेली आहे बघा ग्रेव्ही. त्यानंतर अंड्याचे मी दोन भाग करून घेतले आहे मधून कट करून. तर हे सगळे अंडे इथे टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे सहा अंडे टाकून घेणार आहे आणि एक अंडं यामध्ये मी किसून टाकणार आहे. त्याने म्हणजे भाजीला छान थिकनेसपणा येतो आणि मस्त लागते चव अंड्याची मग यामध्ये. तर अशा पद्धतीने एक अंडं किसून घ्यायचं, तुम्ही दोन पण किसू शकता आवडत असेल तर. मी इथे एक किसून घेते अंडं आणि मस्त आपली ही मग छान अशी अंडा लबाबदार तयार होते. तर इथे अंडं किसून झालं, छान असं हलक्या हाताने मिक्स करूया. आणि आता पाच एक मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी मस्त छान शिजून घ्यायची आहे. आणि जशी ही भाजी थंड होते अजून थोडी घट्ट होते, कारण आपण यामध्ये अंडं किसलेलं आहे. तर छान तयार होते ही मस्त भातासोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत खाऊ शकतो आपण ही. माझ्या मुलांना तर खूप आवडते, नेहमीच्या भाजीला कंटाळतात ते. आता इथे भाजी छान उकळली की यामध्ये मी ना फ्रेश क्रीम टाकून घेते. तर हे फ्रेश क्रीम आपण रेडीमेड वापरू शकतो किंवा दुधावरची साय असते ती छान फेटून घ्यायची आणि तीन चार चमचे टाकून मस्त मिक्स करायचं आणि एखाद दोन मिनटं चांगलं शिजून घ्यायचं. मग आपली ही अंडा लबाबदार गरमागरम तयार होते बघा. गार्निशिंगला पण वरून असं फ्रेश क्रीम कोथिंबीर टाकून गार्निशिंग करायची, गरमागरम खाऊन घ्यायची आणि माझ्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करत जा बरं का. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत.